गोंदूर विमानतळ परिसरात झाडाझुडपांना भीषण आग, अग्निशमन दलाच्या तत्परतेने मोठी दुर्घटना टळली. धुळे शहराजवळच्या गोंदूर विमानतळाच्या परिसरात आज अचानक मोठी आग लागली. विमानतळाच्या आजूबाजूच्या झाडाझुडपांना आणि सुक्या गवताला आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. जोरदार वाऱ्यामुळे आग झपाट्याने पसरली आणि धुराचे मोठे लोट आकाशात पसरले, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. अग्निशमन दलाला घटनेची माहिती मिळताच धुळे महानगरपालिका अग्निशमन विभागाचे जवान तातडीने घटनास्थळी पोहोचले. अग्निशमन दलाच्या 7 बंबाच्या मदतीने जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळविले. या परिसरात विमानात लागणारे इंधन ठेवण्यात आले होते, त्यामुळे अग्निशमन दलाने तात्काळ कार्यवाही करून मोठी दुर्घटना टळली. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही, मात्र उन्हाळ्यामुळे सुकलेल्या गवताने पेट घेतल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. गोंदूर विमानतळ परिसरात उन्हाळ्यात आगीच्या घटना वारंवार घडतात, त्यामुळे प्रशासनाने यावर उपाययोजना करणे गरजेचे आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आली आहे आणि आग पूर्णपणे विझविण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.